आज एकोणचाळीस वर्षाची स सेवा देऊन ते निवृत्त झाले, कालच निवृत्त झाले. त्यानिमित्ताने आपण आज त्यांचा सत्कार करतोय.
हं.
म- माझ्या माहितीनुसार तरी अतिशय दक्ष आणि अतिशय डिसिप्लिन म्हणतात ना की, आणि गेले आत्ता आपण जवळजवळ दोन तीन वर्ष त्यांच्याकडे सचिवपद जे काही दिलेलं आहे तिथपासून पाहतोय की अतिशय छान हँडरायटिंग छान आहे, कामाची वृत्ती चांगली आहे, म्हणजे सांगितले त्या त्या पद्धतीने आपल्याला त्यांनी चांगली हेल्प केलेली आहे अशा रीतीने. आणि नक्कीच ते बघा क्लेरिकलमध्ये लागून एकोणचाळीस वर्षाच्या सेवेनंतर ओ एस पण झालेले आहे दोन हजार पंधरा साली, म्हणजे नक्कीच त्यांनी नाव कमवलं आहे. तिथे सुद्धा त्यांनी परिश्रम करून ते ऑफिस सुपरिटेंडंट झालेले आहेत. आणि अशा आणि आम्हाला एक आनंद आहे की आज आमच्या संस्थेमध्ये सुद्धा आमचे सचिव कालच रिटायर झालेत. आम्हाला हेल्पिंग हँड, वाढीव हेल्पिंग हँड मिळतोय आणि म्हणून आमच्या आपल्या या सगळ्या कोर कमिटीतर्फे, कार्यकारिणीतर्फे आम्ही तुमचा सत्कार करतो. या
घ्या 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 घ्या.
Ready, smile,
उर्व उर्वरित आयुष्य तुम्हाला सुख, शांती आणि उत्तम आरोग्याचे लाभो
one more.
लाभो.
हा ही श्री गणरायाचरणी प्रार्थना करतो.
आमची प्रार्थना आणि संस्थे सर्वांची प्रार्थना.
ओके, या
गेले बघ तिकडचं ते काय गं?
देतो.
हा.
हे तुमच्या हातात धरा, हे तुमच्या हातात धरा असं. हा या, हा घ्या, हा घ्या.
हे हे तुम्हाला, हे तुम्हाला.
मित्र, आज आपल्या विभागीय समाजाचे सचिव श्री पांडुरंग विश्राम वारणकर आज एकोणचाळीस वर्षाच्या अविरत सेवेनंतर भारतीय नौसेना भारतीय नौसेना आणि वेस्टर्न नौ नेव्हल कमांड मुंबई तिथून ते एकोणचाळीस वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झाले.
अतिशय लहानपणी त्यांचं शिक्षण मी विचारलं त्यांना, तर फार कठीण परिस्थिती होती, गरीब परिस्थिती होती, तरी पण त्यांनी त्या ठिकाणी आपलं शिक्षण पूर्ण केलं. विचार करा, एखाद्या गावात राहून पाचवीपर्यंत शिक्षण करणं आणि नंतर सहावी एका गावात, सातवी एका गावात, आठवी एका गावात, नववी एका गावात आणि दहावी एका गावात, अशा रीतीने प्रत्येक वर्ष पाचवीच्या नंतर त्यांनी प्रत्येक गावागावात जाऊन त्यांनी शिक्षण केलं. या त्यांच्या शिक्षणामध्ये म्हणजे त्यांची स्वतःची will power strong होती, शिक्षण घेण्याची वृत्ती होती आणि अशी कठीण परिस्थिती असताना सुद्धा त्यांना त्यावेळेला त्यांचे चुलत भाऊ, मामे भाऊ अशांनी त्यांना व्यवस्थित गाईड केलं, बोलवून घेतलं, शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणाच्या जोरावरती आजला जवळजवळ साठ वजा एकोणचाळीस म्हणजे एकवीस वर्षाचे असताना त्यांना या नेव्हल नौसेनामध्ये नोकरी लागली. आणि एकाच ठिकाणी सुरुवातीला एल डी सी म्हणजे म्हणजे लोअर डिव्हिजन क्लार्क, नंतर मग U D C upper division clerk आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये ते ऑफिस सुपरिटेंडंट झाले. एवढं छानपैकी त्यांनी शिक्षणाच्या जोरावर आणि आपल्या स्वतःच्या हुशारीवरती, आपल्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर ते छानपैकी ऑफिस सुपरिटेंडंट म्हणून निवृत्त झाले. जसे ते निवृत्त झाले या तीस जूनला आम्ही लागली त्यांच्या घरी आम्ही कोर कमिटी मेंबर सगळेजण येऊन त्यांचा पहिला सत्कार तिथे केला, कारण आमचं ते कर्तव्य होतं त्यांना भेटणं. आणि आज आपण आपल्या समाजातर्फे त्यांचा सत्कार करत आहोत. आपल्या समाजातर्फे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर एक आपल्या समाजातर्फे एक इच्छा व्यक्त करतो की यापुढे सुद्धा आता ते रिटायर झालेले आहेत, यापुढील आयुष्य सुद्धा त्यांचं निवृत्तीचं आयुष्य त्यांना सुखाचं, समाधानाचं, शांतीचं आणि आरोग्याचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना. त्याचबरोबर येणारा काळ जो येणारे त्यांच्या आयुष्यात आहे, पुढील आयुष्यामध्ये त्यांना असंच सुख संपत्ती यांना भरभराटीची होऊ द्या आणि त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होऊ द्या अशी सुद्धा श्री गणरायाकडे प्रार्थना. मी तुम्हा
सर्वांचे.
तुम्हाला जर सर्वांच्या वतीने तो बोलणं झाले तर त्यांना आपण पुष्पगुच्छ देऊ, पण तत्पूर्वी जर दोन मिनिटं जर बोलायचं असेल या एका ताई या पुढे या, तुम्ही या, कोणाला जर बोलायचं असेल दोन मिनिटं ते पुढे येऊन बोला.
प्रथमतः सर्वांना नमस्कार.
हा.
आज हा सेवानिवृत्तीचा जो सोहळा आहे तो आपल्या या संस्थेत हा प्रथमच होतोय. एवढ्या मोठ्या पदावरून आज ते निवृत्त झाले, हीच आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
आणि त्यांनी असंच आपलं आयुष्य कार्यरत राहून करावं आणि आपल्या समाजासाठी जेवढं काय करता येईल तेवढं त्यांनी आता सेवानिवृत्त झालोय म्हणजे आता मी कामातून जरी निवृत्त झालेलो असलो तरी आता तुम्हाला या सेवेसाठी वाहून घ्यायचंय, ही आमची विनंती आहे तुम्हाला.
छंद म्हणजे हाच समाज, समाजासाठी काही ना काहीतरी कामं करा, वाचन करा, पुस्तकं आणा, त्याचं वाचन करा.
आज समाज समाजासाठी
एखादा दुसरा एक छंद काही तुमच्या आवडीचा जो असेल तर मी आता आपल्या समाजाच्या वतीने त्यांना एक बुके देऊन आपण त्याचा सत्कार करूया. तुम्ही या दोघांनी
एक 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 फोटो आला पाहिजे ना, वहिनीचा फोटो आला पाहिजे.
स्माईल द्या, स्माईल. हा, थांबा इथे. हा, या तुम्ही इकडे.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार. आपण सर्वजण वेळात वेळ काढून माझ्या सत्कारासाठी आवर्जून उपस्थित राहिलात, त्यासाठी सर्वांचं मनपूर्वक आभार. अध्यक्षांनी मला दोन शब्द बोलण्यासाठी सांगितले, संधी दिली, त्यासाठी त्यांचे धन्यवाद. आता माझ्याबद्दल सर्व काही अध्यक्षांनी सांगितलेच आहे, त्यामुळे मी आता स्वतःबद्दल जास्त काही सांगत बसत नाही. मात्र एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायला आहे, तो म्हणजे मी जो काही आज आपल्या समोर आहे तो फक्त आणि फक्त आमचे आत्ते भाऊ श्री विनायक रामचंद्र सागवेकर व त्यांच्या अर्धांगिनी सौ पुष्पलता विनायक सागवेकर यांच्यामुळे माझं आयुष्य जीवन सुकर झालं त्यांच्यामुळे. कारण त्यांनी मला, मी नववी पास झाल्यानंतर बोलावून घेतलं नसतं तर आमचं काही खरं नव्हतं. म्हणतात ना की माणसातच देव असतो, तसं ते देवासारखे माझ्यासाठी उभे राहिले आणि मला आधार आश्रय दिला. एक नव्हे दोन नव्हे तब्बल पंधरा वर्ष त्यांनी मला सांभाळलं. शेवटी एकोणीसशे चौ चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी माझं लग्न करून दिलं, तेव्हा माझी मुलीसारखी पाठवणी केली आणि नव आम्ही दोघं डोंबिवलीला दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहायला आलो. आम्ही डोंबिवलीला आल्यानंतर शेजाऱ्यांकडून समजलं की माझी वहिनी खूप रडत बसली होती, कारण माझी त्यांच्या कुटुंबात वागणूकच तशी होती. त्यांचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. दुसरं माझं श्रेयस्थान म्हणजे माझे सख्खे चुलत भाऊ श्री सुरेश हरे हरी वारणकर, सध्या राहणार पनवेल, त्यांनी वेळोवेळी मला आर्थिक मदत केली. अर्थात त्यांनी दिलेले पैसे मी परत केले, पण म्हणतात ना वेळेला महत्व असतं, त्याप्रमाणे त्यांनी मला डोंबिवलीला खोली घेताना, माझ्या बहिणीचं लग्न करताना, माझ्या लग्नाच्या वेळी मला आर्थिक सहाय्य केलं. त्यांचेही उपकार मी कधी विसरणार नाही. यानंतर माझी पत्नी, मी असा अपंग असूनही तिने मला पसंत केलं आणि या आमच्या लग्नाला तीस वर्ष पूर्ण झाली. मला सुरुवातीपासूनच चांगली साथ दिली, कसल्याही प्रकारची कधी तक्रार केली नाही. त्यामुळे मी माझ्या सर्व्हिस पूर्ण करू करू शकलो. हे झालं माझ्याबद्दल. मला आता माझ्या समा समाजाबद्दल कृत कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मी लहानपणापासूनच श्री विनायक सालवेकर यांच्या यांचा समाजात वावर व कार्य पहा पाहत आलो. त्यामुळे त्यामुळे असेल कदाचित, पण सुरुवातीला काही शक्य झालं नाही. पण जेव्हा मी श्री उदय पालकर यांच्या संपर्कात आलो तेव्हापासून मला थोडी थोडी समाजकार्याची ओळख व्हायला लागली. श्री उदय पालकर व श्री सुरेश शांताराम पालकर यांच्या पुढाकाराने आपल्या समाज संघटनेची मुहूर्तमेढ रोवली गेली. आज बऱ्यापैकी त्याचा वृक्ष तयार झाला आहे. तसा अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे, पण आपण जेवढी प्रगती केली आहे ते पाहता असं नक्कीच म्हणता येईल की हेही हेही नसे थोडके. तर मला यासारखे यामध्ये सांगायचा मुद्दा असा की श्री उदय पालकर यांच्या माध्यमातून आपल्या संघटनेत सहभागी झाल्यानंतर बऱ्याच लोकांच्या ओळखी झाल्या, नवीन जुने नातेसंबंध माहिती पडले, समाज बांधवांशी चांगले संबंध तयार झाले. त्याचा अनुभव मला माझ्या अडचणीच्या वेळी मला आला तो म्हणजे माझी आई जेव्हा बेडवरून पडल्यामुळे तिचा पाय फ्रॅक्चर झाला व ऑपरेशन करण्याची वेळ आली, त्यावेळी सात आठ बाटल्या रक्ताची गरज होती. मी माझ्या समाज बांधवांना हाक मारली, बस लगेच दहा पंधरा समाज बांधव रक्तदानासाठी हजर झाले. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की गरजेपेक्षा जास्त रक्तसंकलन झालं. त्या रक्तदानामध्ये संतोष देवरुखकर, समीर सालवेकर, मयूर करंजोळकर, मयूर वारणकर, उदय पालकर आणि अजून बरीच मंडळी होती. या सर्वांचे मी अजूनही आभार मानतो. आता हे सर्व कसे झाले, कारण मी या सर्व समाज बांधवांशी निगडीत होतो म्हणूनच ना. दुसरं म्हणजे कोरोना काळात आपल्या संस्थेने केवढं भरीव कार्य केलं ते सर्वांना माहीतच आहे. आम्ही तर गावीच अडकलो होतो, पण जी मंडळी इथे होती त्यांनी अक्षरशः जीवावर उदार होऊन आपल्या कार्य कार्यकर्त्यांनी गरजूंना आर्थिक मदत केली, सॅनिटायझर वाटप केले, मास्क वाटप केले, अशा स्वरूपाची मदत केली. हे कसं शक्य झालं तर समाज संघटना अस्तित्वात आहे म्हणूनच ना. अशा संघटनेचा आपणही एक हिस्सा आहोत आहोत झालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. बस यापेक्षा अजून काय सांगू. आपला सर्वांचा अमूल्य वेळ घेतला त्याबद्दल क्षमस्व.
छान, एकदम छान चाललं हो. अगदी मनापासून बोलला, मनापासून.